या, या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ आहे सुरुवातीला मत्या रथ्या ज्या प्रसिद्ध झाल्या त्यामध्ये अख्खेच्या अख्खे बुथ म्हणजे हजार, हजार, आठ नाव एक एक बूथ रोड क्रॉस करून चौथ्या पाचव्या वॉर्डमध्ये गेलेले आहेत म्हणजे प्रभा क्रमांक एक जुना त्याचा आता क्रमांक बावीस मध्ये नाव आले आहेत प्रभा क्रमांक जुना एकोणतीस एकोणतीस नाव प्रभा क्रमांक दोन मध्ये गेलेले आहेत आमच्या चिखले भागामध्ये जवळजवळ पन्नास बिल्डिंगे या रोड क्रॉस करून बलीकडे नेल्या गेलेल्या आहेत म्हणजे राहायला बिल्डिंग या प्रभागामध्ये त्यांची नावं मात्या ती नावं केली पलीकडच्या वार्डमध्ये त्याच्यावरती हरकती घेतलेल्या आहेत आम्ही मुदतवाढ मागली ती मुदतवाढ पण त्यात दिलेली त्याच्यामुळे रेक्टिफिकेशन होईल असं आम्हाला आशा आहे त्याच्यात आम्हाला अपेक्षा आहे पण आता कल्याण डोंबरी महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेने एक यादी जाहीर केली की के ऐंशी हजार दुबार नावं ही आम्ही काढलेली आहेत त्याच्यानंतर देखील आम्ही याद्यांचा अभ्यास केल्यावरती आमच्या लक्षात असं आलं की प्रभा पॅनल क्रमांक एक मध्ये जवळजवळ चौतीसशे नावं ही दुबार आहेत प्रभा क्रमांक सात मध्ये चौदाशे नावं प्रभा क्रमांक आठमध्ये अठराशे नावं आणि बघा विशिष्ट समाजाची नावं आहेत विशिष्ट समाजाची नाव आहे ती दुबार नावं आहेत आणि ह्याना ही दिसली नाहीत का एका क्लिक वरती जर का डबल नाव आलं असेल तर कुठलाही छोटा मुलगा शाळेला सुद्धा कट करू शकतो निवडणूक आयोगाकडे एवढी मोठी यंत्रणा असताना देखील त्यांनी ज्यावरती पॉझिटिवली काम करायला पाहिजे होतं तो केलेलं दिसत नाही आहे त्याच्यामुळे आमचं आपल्यामार्फत निवडणूक आयोगाला आव्हान आहे की आपण जी निवडणूक घेतात ती पारदर्शकतेप्रमाणे झाली पाहिजे आणि ज्या याद्यांना घोळ आहे हा लवकर लवकर रेक्टिफिकेशन झाला पाहिजे अन्यथा पुढच्या भूमीला काय असेल अन्यथा आम्ही कोर्टामध्ये जाऊ निवडणूक करणं पुढे टाकली पाहिजे जोपर्यंत याद्यांमधला घोळ संपत नाही तोपर्यंत निवडणूक कशी काय घेणार चुकीच्या पद्धतीने ज्या याद्यांचं काम झालेलं आहे त्या आधार जर का निवडणूक झाली तर कुठला कुठल्याही उमेदवाराला न्याय मिळणार नाही ना आणि हा फक्त आम भाजप नाही तर सर्व पक्षीय लोक सर्व नागरिक त्रस्त आहेत या सगळ्या मत घोळ बघून यांची नावं इकडे तिकडची नावं इकडे इकडचे ना नाव तिकडे एवढा ना घोळ झालेला आहे यावेळेला की तो घोळ सांभाळला म्हणा त्यांनी मुदतवाढ मुदत मुदतवाढ पण कमी आहे खरं तर एवढंच नाही आम्ही या दुबार नावं बघताना लक्षात आलं आम्ही आधार कार्डमुधान चेक केले आहे काही लोकांचे त्यांचे आधार कार्ड पण डुप्लिकेट काही लोकांचे सापडतात काही लोकांचे आधार कार्ड वेगळे आहेत वे पण बघा मत्या नंबर इलेक्शनचे नंबर जे आहेत ते सारखेच आहेत पण काही लोकांचे आधार कार्ड पण यामध्ये गडबड आहेत दोन दोन आधार कार्ड आहेत हे पण आमच्या लक्षात आलेलं आहे म्हणजे हा गोळ निवडणूक आयोगाने लक्षात आणला आम्ही आणून देतो तुमच्या मार्फत त्यांनी याच्यावरती कारवाई करावी कुठल्या पक्षावरती आरोप आहे की जेणेकरून याचा फायदा त्यांना होईल असं म्हणतो असं सगळ्या पक्षात लोकांची तक्रार आहे त्यामुळे कुठल्या पक्षावरती आरोप करण्याचा विषय आमचा आता सध्या तरी नाहीये पण यामध्ये डिटेलमध्ये गेल्यावरती लक्षात देईल जर का कुठल्या पक्षाने यामध्ये काही जाणीवपूर्वक केलं असेल तर आम्ही उघडपणे भूमिका मांडू या संदर्भातली